अंधभक्त हा बाईच्या रूपातला माणूस सुद्धा असू शकतो आणि माणसाच्या रूपातली बाई सुद्धा असू शकते. स्वतःच कितीही घाण असलं तरी ते झाकून ठेवायचं आणि दुसऱ्याचं चांगलं जरी असलं तरी ते वाकून बघायचं. नेताही विकृत आहे, ते सुद्धा विकृत आहे, त्यांची विचारधारा सुद्धा तशीच आहे आणि ही सगळी मंडळी सगळीकडे आहे, ज्याला मेंदू नाही आणि जो गुलामीत जगतो. ही सध्याची परिस्थिती. अंधभक्तांचा जो बाजार असतो ट्रोलर्सचा, त्याच्यामध्ये तिथं पुरुष असतो, महिलाच्या नावाने चालवतात, बऱ्याच महिलाच्या नावाने अकाउंट आहेत, सगळे पुरुष चालवतात. अंधभक्तांचा ज्यावेळेस जन्म झाला होता त्यावेळेस त्यांच्या आईवडिलांनी मला मुलगा झाला, मला मुलगी झाली म्हणून गावाला पेढे वाटले. ते लहानाचे मोठे झाले, परंतु चुकून अविचारामध्ये घुसले, घाणेरड्या विचारांच्या संगतीमध्ये आले. त्या आईबापांनी जे काही पेढे वाटले होते हे असल्या घाणेरड्या वृत्तीच्या व्यक्तीला जन्माला घालण्यासाठी त्यांनी तो आनंदोत्सव साजरा केला होता का? हा माझा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. कारण ही माणसं जातीवादी आहेत, ही माणसं विकृत आहेत. अंधभक्त म्हणजे विकृतीचा खजाना, अंधभक्त म्हणजे सरकारचे अनपेड पोलीस, अंधभक्त म्हणजे मेंदू नसलेले, मेंदू गहाण ठेवलेले आणि मेंदू विकलेली माणसं. ते नेहमी दुसऱ्यांच्या चुका काढणार आणि स्वतःच्या खालचा अंधार घाण हे पाहणारच नाही. म्हणजे ही मी मगाशी जे म्हटलं की ही अंधभक्त जमात इतकी विकृत आहे, इतकी विकृत आहे की यांच्या विकृतीला चॅलेंज फक्त एकच विकृत करू शकतो, ते म्हणजे ते स्वतः आणि त्यांचा नेता. पण ते सुरुवात स्वतःपासूनच करू शकतात, नेत्यापर्यंत फक्त विकृतीच पाठवतात. अशी ही सगळी व्यवस्था आहे, हे मला या माध्यमातून सांगायचं आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, अंधभक्त फक्त एका पक्षात, एका संघटनेत किंवा कुठं आहेत का? डोक्यातून काढून टाका. अंधभक्तांचा बाजार प्रत्येकाच्या दरबारात भरतो. अंधभक्तांची टोळी प्रत्येक पक्ष संघटनेमध्ये आहे. अंधभक्तांचा मेंदू हा गुलाम तर आहेच, पण तो सडका, विकृत, घाणेरड्या मानसिकतेचा आणि कुचक्या विचाराचा आणि कुचक्या संस्कृतीचा सुद्धा आहे. तो चांगलं कधीच पाहत नाही किंवा त्या दृष्टीनं विचार करत नाही. अंधभक्ताची वृत्ती ही अत्यंत विकृत, हलकट आणि घाणेरड्या स्वरूपाची आहे. हे मी का म्हणतोय, त्याची फक्त 2-4 कारण आहेत.
अंधभक्ताच्या नेत्यांनी, त्यांच्या टोळीनी जर कितीही वाईट करू द्या, हे त्यावेळेस तोंड लपून मातीत तोंड घालून गप्प बसलेले असतात. तुम्ही आठवा, अंधभक्त त्यांच्याकडून राज्याची, देशाची किंवा समाजाचा सत्यानाश जरी झाला तरी ते दुर्लक्ष करतात, त्याच्यावर बोलत नाहीत. अंधभक्तांच्या राज्यकर्त्यांकडून महागाई, बेरोजगारी, जातीवाद, स्त्री अत्याचार या सगळ्या घटना वाढल्या आणि सरकार जरी निष्क्रिय ठरलं, चकार शब्द बोलणार नाही. अंधभक्त इतके मुरदाड असतात, त्यांच्या नेत्यांनी एखाद्याला घाण बोलले, शिवीगाळी केली, दम भरला किंवा अजून काही विकृती केली, त्यांच्या कुठल्या लोकांनी केली तरी त्यांना 100% पाठीशी घालणार, तिथंही चकार शब्द बोलणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, अंधभक्त हा इतका मुरदाड असतो, इतका मुरदाड असतो, स्वतःच्या कुटुंबातली लोक त्यांच्या धोरणामुळे उद्ध्वस्त झाली तरी ते एक शब्दही बोलत नाही. पण जर विरोधक काही बोलायला लागला किंवा त्यांच्या विरोधात कुणी बोलायला लागला तर थेट मग त्यांच्यावर आरोप करायला, टीका करायला, ट्रोल करायला ही अंधभक्ताड मंडळी ही लगेच कार्यतत्पर असतात. आपलं नेहमी ठेवतात झाकून आणि दुसऱ्याचं वाकून बघण्यातच त्यांना फार हित असतं. म्हणजे अंधभक्तांचा या सध्याच्या समाज व्यवस्थेमध्ये ट्रेंड झालाय. स्वतःच कितीही घाण असलं तरी ते झाकून ठेवायचं आणि दुसऱ्याचं चांगलं जरी असलं तरी ते वाकून बघायचं. याला म्हणतात अंधभक्त, ज्याला मेंदू नाही आणि जो गुलामीत जगतो. ही सध्याची परिस्थिती आहे, सध्याचा तो ट्रेंड आहे. म्हणून त्या अंधभक्तांपासून सावधान. आता हे शोधायचे कुठं? तुम्ही कुठल्याही पक्ष संघटनेत जा, तुमच्या समोर एखादी चूक झाली, तुमच्या लक्षात आली, तुम्ही त्यांच्या परिसरातल्या लोकांच्या चेहऱ्यावर बघितलं आणि त्यांनी दुर्लक्ष केलं, समजायचं हा अंधभक्तांचा बाजार आहे, इथं थांबायचं नाही, लगेच निघून यायचं किंवा तिथून बाजूला व्हायचं. अंधभक्तांच्या टोळीकडून फक्त मूग गिळून गप्प बसण्याची अपेक्षा जे जे ठेवतात ते अंधभक्तांसाठी त्यांचे श्रेष्ठत्व, नेतृत्व असतं, देव असतात वगैरे वगैरे वगैरे. म्हणून बांधवांनो, अंधभक्तांपासून सावध राहा, त्यांच्यावर विश्वास ठेवू नका, त्यांच्या संपर्कात राहू नका. आणि अंधभक्त जमात ही फेक अकाउंटवर स्वतःचा चेहरा, ओळख, नाव लपवण्यामध्ये हे अत्यंत तरबेज असतात. ते सापडतात, सापडल्यावर कचकटून ते प्रसाद सुद्धा खातात, पण जोपर्यंत तोंड लपवता येईल, जोपर्यंत खोटी नाव धारण करून जगता येईल, तोपर्यंत ते तसेच जगतात. सगळ्यात महत्वाचा शेवटचा मुद्दा, अंधभक्त हा बाईच्या रूपातला माणूस सुद्धा असू शकतो आणि माणसाच्या रूपातली बाई सुद्धा असू शकते. ही अंधभक्ताची फार मोठी खासियत आहे. अंधभक्ताची ही खासियतच अंधभक्तांच्या त्या सगळ्या टोळीला ही सकारात्मक ऊर्जा त्यांच्या विचारातून देतात. म्हणजे याचा अर्थ बरेच जे फेक असतात, अंधभक्तांचा जो बाजार असतो ट्रोलर्सचा, त्याच्यामध्ये तिथं पुरुष असतो, महिलाच्या नावाने चालवतात. बऱ्याच महिलाच्या नावाने अकाउंट आहेत, सगळे पुरुष चालवतात आणि फक्त ब्लॅकमेल करून किंवा वेड्यात काढून घाणेरडं बोलून बरीच अशी अंधभक्त आहेत की नावच दुसऱ्यांची अशी पेटवणारी किंवा यांच्यातच वाद झाला पाहिजे अशी आडनावं धारण करून जगणारी सुद्धा काही मंडळी असतात, ती आपल्या संपर्कात असतात. तुम्हाला जर ती अंधभक्त पाहायचे असतील तर माझ्या Santosh Shinde Official या युट्यूबच्या खाली किंवा फेसबुकला पेजला माझ्या संतोष शिंदे संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र या पेजच्या खाली तुम्ही जर तुमच्याकडं ताणतणावात तुमचं आयुष्य असेल आणि तुम्हाला आता वाटतं की फार अस्वस्थ वाटायलंय, फ्रेश होण्यासाठी माझ्या कमेंटमध्ये येत चला. ही फक्त अंधभक्तांचा बाजार मांडलेला असतो आणि ते कधीच सुधरत नाही, कारण त्यांचा नेताही विकृत आहे, ते सुद्धा विकृत आहे, त्यांची विचारधारा सुद्धा तशीच आहे आणि ही सगळी मंडळी सगळीकडे आहे. एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. बाकी आपण सुज्ञ आहात. व्हिडिओ पटला तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा, संपर्कात राहा. जय शिवराय.